अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. खूप छान आवळे मिळाले. मी आज बाजारात गेलेले होते. खूप छान मस्तपैकी आवळे मिळालेले आहेत. बघा, लोणचं करण्यासाठी आवळ्यांची निवड असे मस्तपैकी करायची आहे. त्याला एकही डाग नको, असे कोणत्याही प्रकारचे डाग नको त्याच्यावरती. असेच आवळे आपल्याला निवडायचे आहेत मस्तपैकी. खूप छान आवळे मिळालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी लोणचं बनवण्यासाठी 1.5 किलो आवळे आणलेले आहेत. मी पूर्ण आवळ्यांचं लोणचं करणार आहे. याच्यामध्ये जेवढे 1.5 किलो आवळे आहेत तेवढ्याच बराबरीला आपल्याला गूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आधी मी आवळ्यांना पाण्यामध्ये 10 ते 5 मिनिटं भिजत घातलेले होते. भिजत घालून त्या आवळ्यांना चांगलं स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि पाण्यातनं काढून त्यांना पुसून घेतलेलं आहे. आवळे उकडण्यासाठी इथं मी कढईमध्ये पाणी गरम ठेवलेलं होतं, ते आता कढईमध्ये ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आता एक गाळणी ठेवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे सर्व आवळे या गाळणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला ह्या आवळ्यांना वाफून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी गाळणीमध्ये सर्व आवळे टाकून घेतलेले आहेत आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे आवळे आपल्याला वाफून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आता ह्या आवळ्यांना आपण थोडं बाहेर काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरती त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढता येतील. बघा, असे आवळे वाफून घ्यायचे आहेत मस्तपैकी. खूप गरम आहे, ठेवून दिला एक आवळा. छानपैकी अशा पद्धतीने आपल्याला आवळे वाफून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आता याच्यातले आपल्याला थंड झाल्यावरती बिया काढून घ्यायचे. इथं मी 1.5 किलो गुळाची भेली घेतलेली, एक अर्धा किलोची, एक किलोची, असा 1.5 किलो मी गूळ घेतलेला आहे इथं. आणि अशा पद्धतीने त्या गुळाला बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे मस्तपैकी सुरीने, असा चिरून घेतलेला आहे गुळाला. इथं गूळ आता माझा चिरून झालेला आहे. एका डिशमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे गूळ. आता हे आवळे थंड झालेले आहेत, त्याच्यातल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. असं पद्धतीने एक एक करून मी आवळ्यांमधनं बिया काढत गेलेली आहे. अशा पटकन व्यवस्थित बिया निघतात त्याच्यावाल्या. पूर्ण आवळे शिजले ना मस्तपैकी तशा पद्धतीने बिया लवकर निघतात. आपण तर लोणचं भरपूर प्रकारचं बनवतो, मिरचीचं, आंब्याचं, आवळ्याचं, असं भरपूर प्रकारचं लोणचं आपण बनवत राहतो. जसं सीझन आलं तसं आपण लोणचं बनवत राहतो. आता सीझन आवळ्याचं चालू आहे म्हणून आता सध्या आवळ्याचं लोणचं बनवत आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व याच्यातल्या बिया काढत गेलेली. बघा किती पटकन निघते त्याच्यातले बी. थंड झालं की काढायलाही सोपं जातं. बघा व्यवस्थित सर्व बिया पटकन निघून जात आहेत. अशा पद्धतीने मी सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत या आवळ्यांमधनं. आवळ्याचं लोणचं करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. कोणी असे आवळे वाफून घेतात, त्याच्यामध्ये फक्त साखरही टाकून ते 5 ते 4 दिवस भिजत घालून ठेवतात त्या साखरेच्या पाणीमध्ये. तशा पद्धतीने पण आवळे आपण बनवतो. जर तुम्हाला तशा पद्धतीचे बनवायचे असतील तर तुम्ही अशा आवळ्यांची बिया काढून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये समप्रमाणामध्ये साखर टाकून तुम्ही तशा पद्धतीने पण आवळे बनवू शकता. आणि एक पद्धत तुम्ही हे असे आवळे वाफवल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही गूळ घालून नुसते त्याचंवालं म्हणजे वाफेवर तुम्ही शिजवून घेऊ शकता. त्याच्यावरती गूळ टाकून असंच 15-20 मिनटं राहू द्यायचं आहे आणि मग ते परत शिजवून घ्यायचं आहे. अशातलं बी तुम्ही आवळ्याचं लोणचं करू शकता. मी तुम्हाला आज माझ्या पद्धतीने लोणचं कसं बनवतात ते तुम्हाला इथं सांगणार आहे. बघा सर्व आवळ्यांच्या आता इथं बिया काढून झालेल्या आहेत. लोणचं इथं मी अगदी बेसिक सामानमध्ये हे लोणचं बनवलेलं आहे. जे घरात अवेलेबल असतं त्या साहित्यामध्ये हे लोणचं मी बनवलेलं आहे इथं. अशा पद्धतीने या फोडी मी पसरून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आता आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे. जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढेच मी आवळे घेतलेले आहेत इथं. अशा पद्धतीने इथं मी गूळ आता टाकून घेणार आहे.
टाकल्यानंतर या गुळला आपल्याला त्याच्या फोडींवरती ह्या गूळ पसरून घ्यायचा आहे व्यवस्थित, जेणेकरून सर्वकडे एकसारखा तो फोडींना लागेल. अशा पद्धतीने हा गूळ इथं पसरून घेतलेला आहे. या गुळाला आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं असंच पसरून राहू द्यायचं आहे, जेणेकरून सर्व गूळ त्या फोडींना लागेल आणि त्याचं व्यवस्थित पाणी होईल. आता अशा प्रकारे मी गूळ पसरून घेतलेला आहे. गुळाला पाणी सुटेपर्यंत आपल्याला असंच राहू द्यायचं आहे 15 ते 20 मिनटं. आता इथं 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आता सर्व ह्या फोडी आणि गूळ एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी आता मिक्स करून घेणार आहे. अगदी बेसिक मसाला टाकून हे आवळ्याचं लोणचं मी इथं तयार केलेलं आहे मस्तपैकी. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व फोडी गुळामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. बघा, छानपैकी आता इथं मी सर्व गूळ मिक्स करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला 5 ते 10 मिनटं परत असंच राहू द्यायचं आहे. चला आता पुढचा मसाला तयार करून घेऊ लोणच्यासाठी. इथं मी आता कढाई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी 2 स्पून बडीशोप घेतलेली आहे, ती कढाईमध्ये टाकून घेतले. 1 स्पून मेथी घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. इथं काळे मिरे घेतलेले आहे मी 1 स्पून, तेही टाकून घेतलेले आहे. आता भाजून घ्यायचं आहे. इथं भाजून झालेलं आहे. आता एका डिशमध्ये हे काढून घ्यायचं आहे. इथं मी एक स्पून मीठ घेतलेलं आहे, तेही असं भाजून घेतलेलं आहे. ओलावा राहतं म्हणून भाजून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधनं हे सारण काढून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी मोजके मसाले घेतलेले आहेत, त्याच्यात आपल्याला आवळ्याचं लोणचं तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हा मसाला आता बारीक करून घेणार आहे. असा क्रश करून घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही जास्त जाडही नाही. अशा पद्धतीने हा मसाला मी तयार करून घेतलेला आहे. गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला गूळ आणि हे आवळे याच्यात टाकून घ्यायचं आहे कढाईमध्ये. अशा पद्धतीने मी कढाईमध्ये आता हे टाकून घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला परत याला शिजवून घ्यायचं आहे.
आता गॅसवरती हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याला परत असं आलटीपलटी करत राहायचं आहे, जेणेकरून कढाईला खाली लागणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करत जायचं आहे. बघा, अशाच पद्धतीने मिक्स करायचं आहे आपल्याला. खाली भांड्याला लागू नये म्हणून अशाच पद्धतीने मिक्स करत जायचं आहे. जो आपण मसाला तयार केलेला होता, बडीशेप आणि मीठ, मेथी असं टाकून तो मसाला आता याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे परत. जर तुम्हाला लोणचं तिखट हवं असेल तर तुम्ही इथं तुमच्या गरजेनुसार याच्यामध्ये लाल चटणी तुम्ही टाकू शकतात. परत आपल्याला अशाच पद्धतीने या फोडी मिक्स करत जायचं आहे. आपण कच्च्या कैरीचं लोणचं जसं टाकतो त्याप्रमाणेही आपण आवळ्याचं लोणचं टाकू शकतो. जसं आपण कच्च्या कैरींना खार तयार करतो त्याच पद्धतीने खार जरी तयार केला तरी चालतं. तसंही लोणचं खूप छान बनतं मस्तपैकी. इथं बघा गुळाला पाणी सुटलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने पाणी तयार झालेलं आहे. आपल्याला याच पद्धतीने सर्व आवळे शिजवून घ्यायचे आहेत. पाणी आटेपर्यंत हे आवळे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, कलर बदलत जाते, जसं जसा कलर बदलेल तसं तसं हे पाणी आटत जाईल. बघा, इथं आता पाणी आटून गेलेलं आहे बऱ्यापैकी. तुम्ही जरी असं राहू दिलं तरी चालेल आणि जरी तुम्हाला पाणी आटवायचं असेल अजून तरी चालेल. ही रेसिपी करण्यासाठी मला जवळपास 2 तास लागलेले आहेत, कारण याच्यामध्ये साखर जरी आपण टाकली तरी आटवावं लागतं, गूळ टाकला तरी पाणी आपल्याला आटवावं लागतं. अशाच पद्धतीने मी मंद आचेवरती याला शिजवून घेतलेलं आहे. इथे जवळपास आता शिजून झालेलं आहे आणि आता हे लोणचं तयार झालेलं आहे. ही रेसिपी इथं कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला हे थंड झाल्यावरती एका बाउलमध्ये हे लोणचं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी एका बाउलमध्ये हे लोणचं काढून घेतलेलं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही जर लोणचं बनवलं तर ते लोणचं 2 ते 3 वर्ष खराब होत नाही. बघा छानपैकी लोणचं आलेले मस्त. अशा छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. लाईक करायला विसरू नका प्लीज. भेटूया अशाचपैकी छान रेसिपीमध्ये. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लोणचं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल मस्तपैकी. आवळा म्हटलं म्हणजे आरोग्यदायक असतो. हा केसांसाठीही खूप छान असतो, स्किनसाठीही खूप छान असतो. अशा पद्धतीने जर तुम्ही आवळे खाल्ले तर तुमची स्वास्थ्य पण चांगलं राहतं मस्तपैकी.